नमस्कार, ट्रॅव्हल विथ मेनूमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आणि तुम्हाला माहिती आहे की मी आले माझ्या गावी आणि आज सोमवार आहे, तर मी महादेवाच्या मंदिरात जाणार आहे, जे की आम्ही लहानपणी आईसोबत दर सोमवारी जायचो. आणि अनायसे आज माझा उपवासही आहे आणि सोमवारी आहे, तर म्हटलं चला आज आपण महादेवाच्या मंदिरात जाऊयात. आता हा तिकडे जाणारा रस्ता आहे. हे जे तुम्हाला दिसतंय ते गाळणी संयंत्र आहे, जे की मुंबईला पाणी पुरवठा करतात पाईपलाईन, हे मी तुम्हाला सांगितलं होतं. आणि इथे ते पाणी स्वच्छ होतं. ही जुनी कार्यशाळा आहे आणि हा रस्ता आहे. हा वरचा जो भाग दिसतो पायऱ्यावरती जातो तो डॅमकडे जाण्याचा शॉर्टकट आहे. पूर्वीकडे BMCचे लोक राहत होते, म्हणजे त्यांचे क्वार्टर्स आहेत. आणि हा पूर्ण जो एरिया आहे हा BMCचा एरिया आहे. हा बघा, आता हा रस्ता आहे. समोर ज्या वॉल दिसतात आहेत हा डॅम आहे ॲक्च्युली, जो की तानसा धरण आहे. आणि तुम्ही बघू शकता किती सुंदर आणि किती पॉझिटिव्ह वाईब्स येत आहेत. हा बघा, हा पूर्ण जो एरिया आहे हा BMCचा आहे आणि इकडे पुढून आपल्याला आतमध्ये जायचं आहे. हे बघा, आता मी पहिले तुम्हाला एक विहीर दाखवणार आहे. हे सगळं ब्रिटिशकालीन बांधकाम आहे. मी जेव्हा नेक्स्ट व्हिडिओ बनवेन तुम्हाला नक्कीच त्याची पूर्ण माहिती देणार. आता आपण आतमध्ये आलेलो आहोत आणि हे बघा, हे महादेवाचं मंदिर. मी लहानाची मोठी या मंदिरात झाले किंवा माझं जास्त येणं जाणं या मंदिरात असायचं, त्यामुळे आम्ही महादेवाचे भक्त आहोत. आणि चला आता आपण आतमध्ये जाऊयात. ओम नमः शिवाय, नमो पार्वती पते, हर हर महादेव. गणपती बाप्पाचे दर्शन घेऊन मी गाभाऱ्यात गेली आणि गाभाऱ्यात इतकी प्रसन्नता होती, इतके पॉझिटिव्ह वाईब्स होते की मी महादेवाचे दर्शन घेतले. आज मी 15 वर्षानंतर मी या मंदिरात आले आणि याचा आनंद मला शब्दात नाही सांगता येणार, पण माझं पूर्ण बालपण माझ्या डोळ्यासमोरून गेलं आणि खूप छान वाटलं. इनफॅक्ट मी तर खूप नशिबान आहे, कारण की मी असं ऐकलं होतं की गाभारा बंद मिळेल, पण आज गाभारा मला खुला मिळाला आणि खूप प्रसन्नता होती. आणि अशा प्रकारे मी दर्शन घेतलं, हनुमान बाप्पाचं दर्शन घेतलं आणि एक प्रदक्षिणा पूर्ण केली.
ॐ नमः शिवाय, ॐ नमः शिवाय, हर हर भोले नमः शिवाय. रामेश्वराय शिव रामेश्वराय, हर हर भोले नमः शिवाय. ॐ नमः शिवाय, ॐ नमः शिवाय, हर हर भोले नमः
हा जो हिरवागार परिसर तुम्हाला दिसतो, ही ॲक्च्युली डॅमचं मागची साईड आहे, जे की BMC अंडरच येतं. आणि ही बघा, ही एक प्रिव्हियस मी जी विहीर दाखवली पहिले, तशीच एक विहीर आहे. आणि ह्याच्यात बघा, हा जो बेडूक दिसतो, ॲक्च्युली मी झूम करण्याचा प्रयत्न केला पण व्यवस्थित आलं नाही. हा बघा, त्या बेडकाच्या मागे आहे ना साप दिसतोय आपल्याला, जो की आम्ही पानसोळा म्हणतो पाण्यातल्या सापाला. तुम्ही तुमच्याकडे काय म्हणता मला कॉमेंट करून नक्कीच सांगा. आणि माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि असंच तुमचं प्रेम माझ्यावर राहू द्या. सो आतासाठी बाय बाय, आपण पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूयात.